आज चार वर्षानंतर मी घरी आलो होतो. बाहेर राहून इंजिनिअरिंग केले होते आणि मला जॉब पण लागला होता. पण त्याआधी मला सुट्ट्या होत्या म्हणून मी घरी आलो. फार दिवसानंतर घरी आलो तर मला घराच्या बाहेर जायची इच्छा होत नव्हती आणि घरी आई बाबा असल्यामुळे अजूनच चांगले वाटत होते. त्यानंतर मला माझ्या आईने सांगितले, तुझ्या मित्राचे लग्न आहे आणि त्याने काही दिवसाआधी घरी पत्रिका सोडली आहे. तुला कॉल केला होता पण तुझा मोबाईल लागत नव्हता. मी ती पत्रिका बघितली. हा माझा फार जवळचा मित्र आहे, पण आता कामामुळे आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी होतो म्हणून आमचे बोलणे फारच कमी होत होते. मी लगेच त्याला फोन केला आणि सांगितले, मी आलो आहे. तो फार खुश झाला आणि मला म्हणाला, तू माझ्या घरी ये, तुला भेटायचे आहे. मी त्याच्या घरी गेलो. बघितले तर त्याची आई आणि बहीण बाहेर हॉलमध्ये बसून होते. पण मला त्याच्या बहिणीकडे बघून आश्चर्य वाटले, कारण मला तिची स्थिती थोडी वेगळीच वाटू लागली. मित्र माझी विचारपूस करू लागला. त्यावेळेस मित्रांना सांगितले की तू गेल्यानंतर ताईचे लग्न झाले, पण ताईचा नवरा आता वारला आहे. आता ताई विधवा आहे. या गोष्टीमुळेच माझ्या आईची तब्येत खराब झाली होती. माझ्या मागे तर फारच टेन्शन होते, कारण ताईचे तसे झाले होते आणि आईची तब्येत पण खराब होती. पण आता या गोष्टीला बरेच दिवस निघून गेले आहे आणि आई पण आता बरी आहे. ताईच्या गोष्टीमुळे आई नेहमी चिंतेत दिसून येते. माझ्या मित्राची बहीण पाहायला फारच सुंदर आहे. आधी आम्ही बोलत होतो, तिच्या आणि माझ्या वयात फक्त दोन वर्षाचा फरक आहे. त्यामुळे ती माझी नाव घेत होती. ती मला सुयोग म्हणायची आणि मी तिला गायत्री म्हणत होतो. मित्र म्हणाला, आता तू इथे आहे तर माझी मदत कर, कारण घरी मी एकटाच काम करणार आहे आणि त्यातल्या त्यात माझे लग्न आहे, तर मला आई जास्त बाहेर पण जाऊ देत नाही. मी म्हणालो, तू टेन्शन घेऊ नको, आता मी आलो आहे तर मी तुला कामात मदत करणार. दुसऱ्या दिवशी सकाळी मी त्याच्याकडे पोहोचलो. आम्हाला पत्रिका वाटायला जायचे होते. तिथे पोहोचल्यावर मित्राची आई म्हणाली, तू एवढा दूर जाऊ नको, कारण ते फार लांबचं आहे. मित्र म्हणाला, कोण जाईल पत्रिका द्यायला, कारण त्यांना पण पत्रिका देणे आवश्यक आहे. तर मित्राची आई म्हणाली, मला बरं नसल्यामुळे मी जाऊ शकत नाही, तो गायत्रीला पाठव, गायत्रीला सर्व गोष्टी माहीत आहे. माझा मित्र म्हणाला, तू ताईला घेऊन जा, ती तुला सर्व गोष्टी समजून सांगेल. मी आता गायत्रीची वाट बघत होतो आणि ती काही वेळानंतर आपल्या खोलीतून बाहेर आली. आम्ही बाहेर जात असल्यामुळे तिने थोडा मेकअप केला होता, त्यामुळे ती फारच सुंदर दिसत होती. मग मित्र म्हणाला, सावकाश जा तुम्ही आणि सर्व काम आटोपून या. आता मी तिला आपल्या गाडीवर बसून घेऊन जात होतो. तसेच मी तिला म्हणालो, तुझ्या बाबतीत जेव्हा मला माहीत झाले आणि ते ऐकून मला फारच दुःख झाले. गायत्री बोलली, नवरा गेल्यानंतर माझे आयुष्य उद्ध्वस्त झाल्यासारखे वाटत आहे, कारण आता मला काय करावे काही कळत नाही. मी तिला म्हणालो, तुझे वय जास्त नाही आहे, आणि तो पाहायला पण सुंदर आहे, त्यामुळे तुला नवरा पण चांगलाच मिळेल आणि तू एवढे टेन्शन घेऊ नको, आपल्या समोरच्या आयुष्याचा विचार कर. गायत्री म्हणाली, मला पण त्याचीच काळजी वाटते, कारण भाऊ आणि आईच घरी राहत होते, पण आता त्याची बायको येईल आणि ती जर बरी नसली की उगाच घरी भांडण नको व्हायला. त्या दिवशी गायत्रीने मला बऱ्याच गोष्टी सांगितल्या. तिच्या गोष्टी ऐकून असे वाटत होते की बऱ्याच दिवसापासून तिने या गोष्टी आपल्या मनात ठेवल्या होत्या, पण तिला कुणाला सांगावे कळत नव्हते. मी तिचा आधीपासून एक मित्रासारखाच होतो, त्यामुळे तिने भरपूर गोष्टी आपल्या मनातल्या मला सांगितल्या. मी पण तिला समजावले की तुला कसलीही गरज पडली तर मला सांग आणि स्वतःला एकटे समजू नको. त्या दिवशी आम्हाला थोडा वेळच झाला आणि आम्ही बाहेरच जेवण केले. पण आता हळूहळू रात्र होऊ लागली होती, त्यामुळे तिला थंडी वाजत होती, म्हणून ती थोड्या माझ्या जवळ येऊन बसली. आता मला पण थोडे वेगळेच वाटत होते, पण ती वेळ अशी होती की कोणीच काही करू शकत नव्हते. मी पण सावकाशपणे गाडी चालवत होतो आणि ती अनेक गोष्टी सांगत होती. नंतर आम्ही घरी पोहोचलो. मी तिला घराच्या दाराजवळ सोडले आणि जाऊ लागलो. ती म्हणाली, सुयोग सावकाश जा आणि गाडी जोरात चालू नको. तिचे असे बोलणे मला फारच छान वाटले होते. आता नेहमी मी मित्राच्या घरी जाऊ लागलो आणि गायत्री सोबत माझे बोलणे होऊ लागले. हळूहळू दिसून आले की गायत्री माझ्यासोबत फार मनमोकळ्यापणाने बोलत असते आणि तिच्या चेहऱ्यावर स्माईल सुद्धा दिसून येत होती. एकदा मी तिला म्हणालो, तू नेहमी अशीच राहत जा, कारण जे झाले त्यात तुझी चुकी नव्हती, म्हणून तू स्वतःला दोष देऊ नको. ती म्हणाली, तू अगदी बरोबर बोलला, कारण मी पण तुझ्या गोष्टीचा विचार केला की आता झाले ते माझ्या हातात नव्हते, पण पुढे काय करायचे ते माझ्या हातात आहे. म्हणून मी आता चांगले आयुष्य जगायचे आणि नेहमी खुश राहायचा विचार केला आहे. आता आम्ही नेहमी बोलू लागलो आणि आमची मित्रता आता थोड्या दूरवर जाऊ लागली. मला पण तिच्यासोबत बोलायला फार छान वाटू लागले. अगोदर माझ्या मनात तिच्याबद्दल काहीच नव्हते, पण आता हळूहळू आम्ही नेहमी सोबत राहत असल्यामुळे माझ्या मनात ती बसू लागली. पण वाटत होते की जर मी तिला या गोष्टी सांगितल्या तर तिला वाईट नको वाटायला. पण काही दिवसानंतर तिचे पण वागणे थोडे वेगळे वाटत होते. आता मित्राचे लग्न दोन दिवसावर होते. लग्नाच्या दिवशी ती माझ्याजवळ आली आणि मला म्हणाली, सांग मी कशी दिसत आहे. मी तिला सांगितले की तू फारच सुंदर दिसत आहे आणि असे वाटते की या जगात तुझ्यासारखी दुसरी कोणीच सुंदर नाही. आता ती थोडी लाजली आणि म्हणाली, फार मस्करी करतो तू. पण मी मुद्दाम तिला म्हणालो, खरंच तू फार सुंदर दिसत आहे आणि असे वाटते तुझ्यासारखी मला बायको मिळाली तर माझ्या आयुष्य फारच आनंदात जाईल. आता हे ऐकून तर तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच प्रतिक्रिया दिसून आली होती आणि ती म्हणाली, तू तर काही पण बोलतोस, तसेच हसून निघून गेली.
बहुतेक तिला माझे बोलणे समजले असावे. आता ती मला कॉलसुद्धा करायची आणि कधी कधी आमचे मेसेजवर पण बोलणे होत होते. हळूहळू आम्हाला न सांगता कळून आले की आमचे मन एकमेकांचे होत चालले आहे. पण आमचे असे होते की आम्ही एकमेकांना सांगायला भीत होतो. आणि एक दिवस तर ती मला म्हणाली, आई माझ्या लग्नाबद्दल घरी बोलत आहे, पण मला काय करावे समजत नाही. तर मी तिला सांगितले, तुझ्या लग्नाबद्दल बोलत आहे तर चांगलेच आहे ना, कारण तुला पण आता कोणत्या तरी साथीदाराची आवश्यकता आहे. आता गायत्री म्हणाली, खरं सांगितले तर मला तुझ्यासारखाच जोडीदार हवा आहे, जो मला समजून घेईल आणि माझी काळजी करेल. मी तिच्या बोलण्यावरून समजलो होतो की तिच्या मनात काय आहे, म्हणून मी तिला विचारले, तुझी इच्छा आहे का माझ्याशी लग्न करायची? गायत्री म्हणाली, माझे तर फार इच्छा आहे तुझ्याशी लग्न करायची, पण मनात प्रश्न येतो की तू करशील का माझ्याशी लग्न? मी तिला गमतीने म्हणालो, मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही. तर ती अचानक रडू लागली. तिचा आवाज रडल्यासारखा वाटत होता. मी तिला विचारले, काय झाले, कशाला रडत आहे, माझ्या गोष्टीचे तुला वाईट वाटले का? ती म्हणाली, फार दिवसानंतर मला मनातून कोणीतरी आवडले होते आणि असे वाटत होते की आता आयुष्यभर त्याच्यासोबतच राहावे, पण तू मला नकार दिला, त्यामुळे आपोआप माझ्या डोळ्यातून अश्रू निघू लागले. आता मी तिला सांगितले, मला पण तुझ्याशी लग्न करायचे आहे, कारण मला पण तू आवडते, पण मी तुझी मस्करी करत होतो. आता तिला फार छान वाटत होते आणि त्यानंतर मी पण सर्व गोष्टी माझ्या आईला सांगितल्या. मग तिच्या आणि माझ्या घरून आमच्या लग्नाबद्दल होकार आला. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.